आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली आज मंगळवारी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्ग इथं आंदोलन छेडण्यात आलं. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला झालेल्या 12 लाखाच्या दंडाविरोधात तसंच वैद्यकीय महाविद्यालयातील अपुऱ्या सोयींविरोधात हे आंदोलन छेडण्यात आलं होतं. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर मनोज जोशी यांना निवेदन देत चर्चा करण्यात आली. तर यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार वैभव नाईक यांनी या दंडाबाबत बोलताना विरोधकांवर टीका केली.
शासकीय मेडिकल कॉलेजच्या दैनंदिन अवस्थेबद्दल शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजयजी पडते, सतीशजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी आंदोलन केलं. खरं तर या आंदोलनामध्ये लोकांची 3 वर्षापूर्वी शासकीय मेडिकल कॉलेज उद्धव बाळासाहेब ठाकरे, खासदार विनायक राऊत यांच्या प्रयत्नात या ठिकाणी मंजूर झालं होतं आणि त्यासाठी तेव्हापासून खरं तर हे 20 एकर जागा आम्ही त्यांना हस्तांतरण केली, त्यासाठी निविदा बांधकामासाठी त्याचं एस्टिमेट केलं, हे सगळं झालं. परंतु आजही या ह्याची वर्क ऑर्डर काही कारणामुळे, आर्थिक कारणामुळे वर्क ऑर्डर दिली नाही, ही वस्तुस्थिती या ठिकाणी झाली. त्याचबरोबर बायोमेट्रिक पद्धतीने डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध नसतात म्हणून दिल्लीच्या संस्थेने त्यांना 12 लाखाचा दंड या ठिकाणी आयुर्वेद संस्थेने हे केलेला आहे आणि तो आज त्यांनी मान्य केला. आणि या हॉस्पिटलमध्ये जिल्हा नियोजनमधनं आजपर्यंत एकही रुपया खर्च झाला नाही गेल्या 2 वर्षात, ही सुद्धा वस्तुस्थिती झाली. तुम्ही शेकडो कोटीचे रस्ते करून त्यामध्ये भ्रष्टाचार करण्यापेक्षा ही कामं करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी आरोग्य व्यवस्था खरं तर एक ऑपरेशन थिएटर टेबल नाही म्हणून त्या ठिकाणी ऑर्थोपेडिक ऑपरेशन होत नाहीत. त्याचबरोबर आज शासकीय सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सुद्धा एका पेशंटला पुढे रेफर केलं आणि त्या पेशंटची ह्याच्यामध्ये सुस्थिती, चांगल्या स्थितीत डिलिव्हरी झाली ॲम्ब्युलन्समध्ये आणि त्यामुळे या डॉक्टरांना आम्ही जाब विचारला आहे. येणाऱ्या सोमवारी जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही या दोघांची बैठक लावणार आहोत आणि या ठिकाणी जर ही सुधारणा नाही झाली तर शिवसेनेच्या वतीने आंदोलन करणार आहोत. त्याचबरोबर 108मध्ये 2 पेशंट झाल्याशिवाय ॲम्ब्युलन्स देत नाही असं सांगितलं होतं. आता उद्यापासून जर कोणी असं केलं नाही तर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधा. 108 ताबडतोब फोन केल्यावर त्यांना उपलब्ध करण्याची ग्वाही तिथल्या 108च्या ह्यांनी दिलेली आहे आणि ती असले तर शिवसेना त्या संदर्भात सुद्धा होती.
त्याचप्रमाणे मंजुरी घेण्यात आली आणि तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी हे घाई गडबडीत घेतलेले निर्णय असल्यामुळे आज अशा प्रकारचे दंड ठोठावण्यात येत आहेत असं देखील विरोधक आरोप करतात.
कोण करतायत विरोधक? ज्यांचं स्वतःचं खाजगी मेडिकल कॉलेज आहे त्यांना त्यांचं कॉलेज व्यवस्थित राहण्यासाठी हे आरोप करतायत. खरं तर हे हॉस्पिटल काय आमचं कोणाचं नाही. आता आम्ही दुर्दैवाने आम्ही शासनात नाही आहोत, परंतु जे शासनात आहे त्यांनी खरं स्वतः वारंवार आलं पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांनी वारंवार आलं पाहिजे. ज्या सोयी नसताना सुद्धा आम्ही मंजूर केलं, 2 वर्ष सुस्थितीत चालू आहे आणि आज तिसऱ्या वर्षी हे कॉलेज हे आहे. त्यामुळे हे कॉलेज करण्यासाठी आम्ही आमचे प्रयत्न पूर्ण करत आहोत. आणि आज आपण बघितलं असेल आपल्या पुढेतच ऑर्थोपेडिक डॉक्टर नाही आहेत, जे डॉक्टर आहेत त्यांना पैसे घेत आहेत, पगार घेत आहेत, परंतु ते ठिकाणी येत नाहीत. ही वस्तुस्थिती आज उघड झालेली आहे.
डॉक्टर मनोज जोशी यांनी सुद्धा या प्रकरणाबाबत आपली प्रतिक्रिया दिली आहे.
आमदार साहेबांचा मुख्य आक्षेप हा होता की शासनाकडून इथे फॅकल्टीची सुविधा पुरवल्या जात नाही, तसेच येथील इन्फ्रास्ट्रक्चरचे काम राजकीय हस्तक्षेपामुळे थांबले आहे असा त्यांचा आरोप होता. परंतु फॅकल्टी येथे रुजू होण्याकरता महाराष्ट्र शासन तसेच अधिष्ठाता या नात्याने मी स्वतः शासन स्तरावर व MPSC आणि इतर जागी आम्ही जाहिरात देऊन फॅकल्टीची भरती करण्याकरता प्रयत्न आमचे चालू आहेत. सिंधुदुर्ग हा दुर्गम भाग असल्यामुळे महाराष्ट्रातील इतर भागातील जे तज्ज्ञ लोक आहेत ते थोडंसं इथं येण्याबद्दल तयार नसतात, त्यामुळे येथे फॅकल्टीची कमतरता आहे.
12 लाखाचा दंड झाला होता, त्याबाबत काय सांगाल?
12 लाखाचा दंड जो राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाने या कॉलेजला ठोठावला आहे तो याकरिता आहे की शासन स्तरावरनं फक्त अफिडेविट दाखल केलं जातं आणि त्याच्याबद्दल पुढे कार्यवाही काही होत नाही आणि ती कारवाई व्हावी, फॅकल्टीची पूर्तता तसेच इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीतलं डेव्हलपमेंट हे शासनाने गंभीरतेने घेऊन करावं हे लक्षात घेण्याकरता त्यांनी एक टोकन म्हणून तो दंड ठोठावलेला आहे.
दंड भरण्यात आला आहे.
दंड भरण्यात आलेला आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.